तिथं तासभर मिटिंग झाली. मी होतो, प्रफुलभाई होते, तटकरे साहेब होते. म्हणजे ती युतीची मिटिंग नव्हती. मी काही प्रश्न त्यांना सांगितलेले होते, त्याच्यातनं त्यांनी कांदा निर्यात बंदी उठवली, त्याच्यातनं त्यांनी तांदूळ निर्यात बंदी उठवली, एम एस पी ह्याची त्यांना आठवण केली तर मग ते म्हणले आठ एक दिवसामध्ये ते पण मी करतो.
दोन दिवस महायुतीची बैठक पार पडली अमित शहांसोबत. कधीपर्यंत साधारणतः फायनल जागा वाटप होईल?
कोणी सांगितलं दोन दिवस बाहेर पडली?
काल आणि परवा.
नाही, मला तर तुझ्याकडनंच कळलं. मी महायुतीतला एक घटक आहे, पण तुझ्याकडनंच कळलं. मी काल अमित भाईंना, ते इकडं पुणे मुंबईत येणार होते, मी वेळ मागितलेला होता. ते म्हणाले की मी ज्या दिवशी येईल त्या दिवशी तरी किंवा जायच्या दिवशी तरी वेळ देईन. मी त्या दिवशी होतो परळी, त्याच्यानंतर माजलगाव आणि रात्री नांदेडला जाऊन उशिरा मी मुंबईत आलो. मला निरोप आला की आज जमत नाही, कारण आज रात्री दीड दोन तीन वाजती, पण उद्या जमेल. आणि काल माझी तिथं तासभर मिटिंग झाली. मी होतो, प्रफुलभाई होते, तटकरे साहेब होते. म्हणजे ती युतीची मिटिंग नव्हती. आम्हाला काही गोष्टीच्या संदर्भात हे मी काही प्रश्न त्यांना सांगितलेले होते, त्याच्यातनं त्यांनी कांदा निर्यात बंदी उठवली, त्याच्यातनं त्यांनी तांदूळ निर्यात बंदी उठवली, त्याच्यातनं भाव शेतकऱ्यांना वाढले कांद्याचे भाव. आता बघा किती शेतकऱ्यांना समाधान वाटतील असे आहेत. एम एस पी ह्याची त्यांना आठवण केली तर मग ते म्हणले आठ एक दिवसामध्ये ते पण मी करतो. चार ते पाच वेळेला एफ आर पी वाढली पण एम एस पी वाढली नाही, ते एक सांगितलं. सोयाबीनच्याबद्दल एक सांगितलं, कापसाच्याबद्दल एक सांगितलं आणि एम एस पी म्हणजे ऊसाच्याबद्दल एक सांगितलं.
जागा वाटपाचा फॉर्म्युला कधी
असे ज्या गोष्टी होत्या त्याच्याबद्दल जे त्यांच्या हातात आहे, जे राज्य सरकारच्या हातात नाही, पण त्यांना सांगणं गरजेचं होतं, कारण ते केंद्रात आज महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे आहे.
दादा, आज नवरात्र उत्सव सुरू होतोय.
याकरता सांगितलं.
दादा, बारामती नगरपालिकेला दादा
त्याबद्दल तुला मनापासून शुभेच्छा.
नाही, ऐका की नवरात्र
बारामती दादा बारामती नगरपालिकेला वसुंधरा पुरस्कार मिळालेला आहे.
नाही नाही नवरात्र
काय
बारामती नगरपालिकेला वसुंधरा पुरस्कार मिळालेला आहे.
सांगितलं.
आता त्याचं आल्यालाच सांगितलं की बाबा
नाही नाही पुरस्कार मिळालेला आहे, परंतु त्याच्यामध्ये जे कंत्राटी सफाई कामगार काम करतात त्यांना योग्य वेतन दिलं जात नाही. त्यांचं काम खूप मोठं आहे, चांगलं आहे, परंतु त्यांना वेतन योग्य दिले जात नाही किंवा त्यांचा ई पी एफ व्यवस्थित भरला जात नाही.
एक आपल्याला माहिती का, तुम्ही उद्या जर कॉन्ट्रॅक्टर म्हणून टेंडर भरलं तर तुम्ही तुमच्या स्टाफला किती वेतन द्यायचा हा तुमचा अधिकार आहे. आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे सरकारने की मिनिमम त्याला जे काही वेतन ठरलेलं आहे ते तेवढं दिलंच पाहिजे.
दिलं जात नाही ना.
नाही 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 हे मी मी तिथं नाही आहे, तिथं प्रशासक आहे. आपली गोष्ट मी प्रशासकाला सांगेन की त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून त्याला किमान वेतन तरी मिळालं पाहिजे. मी मागे ज्यावेळेस नगरपालिका नगराध्यक्ष आणि सगळी आमची कमिटी होती तेव्हा माझ्या कानावर ही आपण सांगताय तीच गोष्ट आलेली होती. मी लगेचच त्यांना सांगितलेलं होतं, कारण मी ज्यावेळेस बारामतीमध्ये येतो त्यावेळेस अनेक जण वेगवेगळे प्रश्न मांडतात, त्याच्यामध्ये ते मांडलेलं होतं.